माल्हेड येथे गेली 13 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची परंपरा कायम ठेवून सोहळा उत्साहात संपन्न. मुरबाड तालुक्यातील माल्हेड येथे माजी आमदार गोटीराम पवार यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे भव्य दिव्य प्रमाणात गेली 13 वर्षे आयोजन करण्यात येत असून या सोहळ्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुभाष गोटीराम पवार यांनी विशेष योगदान दिले. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी संपूर्ण मुरबाड तालुक्यातील वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. सालाबादप्रमाणे यंदाही माल्हेड येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे गेली 13 वर्षे आयोजन करण्यात येत आहे. अखिल मुरबाड तालुका कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, भागवतकार, गायक, वादक, विणेकरी, टाळकरी, चोपदार यांच्या विशेष उपस्थितीमध्ये व ग्रामस्थ मंडळ मालेड यांच्या विशेष सहयोगाने हा हरिनाम सप्ताह सोहळा साजरा करण्यात आला. श्री ज्ञानराज आनंद वारकरी शिक्षण संस्था शिवळे कॉलेज यांच्या सुंदर पावलीने हरिपाठ कीर्तनाचा आनंद घेऊन 3.5 दिवसांचा हा हरिनाम सप्ताह सोहळा ज्ञानयज्ञ ज्ञानयज्ञ संपन्न झाला. 3 दिवस या दरम्यान या सोहळा आयोजित करण्यात आला होता. हबप महेश महाराज साळुंके पनवेल भाविकांच्या उपस्थितीत भव्य दिव्य पालखी सोहळा झाला. 7 ते 8 परमपूज्य योगी गोपीनाथ बाबा संगमेश्वर, परमपूज्य योगी हरिओमदास महाराज काशी यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन होऊन हरिओमदास महाराज यांनी भाविकांना आपल्या ज्ञानातून बोध देऊन मनुष्य जीवाला देव भेटावा कळावा असा उपदेश केला. आदी करून दीप प्रज्वलनासाठी उपस्थित हबप श्री वामन महाराज शिंदे, बबन महाराज घोरड, संतोष महाराज भांडे, धनाजी महाराज भोईर, सुनील महाराज इसामे, मुकुंद महाराज पवार, हबप रवींद्र महाराज कापडे, हबप रामभाऊ दळवी, हबप बुधाजी पवार, सर्व ग्रामस्थ, महिला, तरुणाच्या व कीर्तनकार, प्रवचनकार, टाळकरी, वारकरी आणि माजी आमदार गोटीराम पवार यांनी सहपत्नी आणि ठाणे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पवार, सिंधू पवार आणि सप्ताह कमिटी हबप शंकर पवार, जनार्दन तुकाराम पवार, भगवान पवार, दामोदर पवार, लक्ष्मण तुंगार, जगन्नाथ पवार, बाबाजी पवार, तानाजी जाधव, जयवंत पवार व ज्ञानराज आनंद वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक हबप दिनेश महाराज पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होऊन माजी आमदार गोटीराम पवार यांनी सर्व भाविकांना दीपज्योतीचा आनंद देऊन सर्वांचं आपल्या अमृततुल्य वाणीने आभार मानले. हबप अंबादास महाराज बोरुडे, महामंडळेश्वर अहिल्यानगर यांचं काल्याचं कीर्तन बहुसंख्येने भाविक, माजी आमदार गोटीराम भाऊ पवार आणि ठाणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यात उपस्थित राहून काल्याचा कीर्तनाचा आनंद घेऊन महाप्रसाद घेतला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.